जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा सकाळचा टाइम आहे आणि आपल्याला मस्त आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर चहा पाणी झाली आणि म्हणलं आता स्वयंपाकालाच लागू.
तर आता आम्हाला स्वयंपाक करायचा होता आणि आम्ही म्हणजे बाजारातून शेवग्याच्या शेंगा आणल्या त्या. तर मम्मीने आज आता शेवग्याच्या शेंगा करा म्हणे.
तर आज जरा वारं बी जादा सुटलं, त्याच्यामुळे चूल बी अशी काही चांगली पेटत नाहीये.
सांगितलं तर.
तर आपल्याला शेवग्या शेंगा करायच्या होत्या. तर मग काल परवा दिवशी बाजार झाला शुक्रवारचा, तर म्हणलं आता मस्तपैकी आपण शेवग्या शेंगा करू. आणि मम्मीने काय केलं, मग बाजार ते भरला आणि शेवग्याच्या शेंगा आहे का म्हणजे कापून ठेवल्या. तर शेवग्या शेंगा कापल्याने काय होतं म्हणजे त्या अशा पोचट होत नाही, त्याच्यामुळं अगोदरच कापून ठेवलेल्या बरं राहते लगेच फ्रीजमध्ये. तर हे बघा आम्ही शेवग्या शेंगा म्हणजे मम्मीने कापून ठेवलेल्या त्या एका प्लास्टिकच्या पिशवीत टाकून ठेवल्या होत्या, म्हणजे मग ताज्याच ताज्या राहते शेवग्या शेंगा. आणि इकडे चूल पण पेटवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कांदे भाजायला टाकलेले आपण तारीमध्ये. तर चुलीमध्ये हा हे काय चांगले भाजले, चार पाच कांदे टाकले बारीक बारीक.
भाजले असं आता
आणि भाजीसाठी कढईमध्ये ना थोडंसं पाणी गरम करून म्हणजे ठेवलेलं होतं. मला आता कांदे भाजायचे तर आपण मस्तपैकी तवर पाणी बी गरम होईल, ते एका ताटात काढून घेते कांदे आणि मसाला काढून घेऊ आपण लगेच.
आणि कांदे जर भाजायचे असते ना असे तारीमध्येच भाजायला राहते, तारीमध्ये लावून. आणि तेच जर चुली टाकले ना कांदा कच्चा राहण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळे आम्ही असेच कांदे भाजून घेतो.
तर आता कांदा बी भाजला आणि आपण बाकीचे मसाले काढून घेऊ काळ्या भाजीसाठी जेवढे जेवढे लागत तेवढे. आणि तवर पाणी बी गरम होईल म्हणजे मग आपल्याला भाजीसाठी पटकन भाजी तयार होईल. एक तर आज जशी वारं बी चालू झालं. तर आपल्याला म्हणजे आपण कांदे पण भाजून घेतले आणि आपल्याला आता काळ्या भाजीसाठी मसाला काढायचा आहे शेवग्याच्या भाजीसाठी. तर आपल्याला मस्त शेवग्याची काळी भाजी बनवायची आहे. तर मग एक साईडला हे बघ कांदा घेतलेला आहे आणि थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आपल्याला आहे ना काळ्या भाजीसाठी लागणार खोबरं, तर मी खोबरं आहे ना एकदम असं बारीक कापाशी करून घेऊ राहिले, म्हणजे मग आहे ना ते पाट्यावर चांगले वाटले बी जाते आणि व्यवस्थित बारीक होते. मग त्याच्यामुळं बारीक बारीक असे काप करून घेते खोबऱ्याचे. आणि खोबरं बी आता कापून झालं. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये थोडेसे धने. तर मी धने घेतले एक साईडला आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली. हरभऱ्याची डाळी कसं भाजी एकदम अशी घट्ट होते मस्त. हरभऱ्याची डाळ घेतली मी थोडीशी आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले. तर शेंगदाणे म्हणजे कोणी टाकू शकतं बी, कोणी ऑप्शनल नाही टाकायचे तर टाकू शकतं, नाही टाकले तरी जमतं. पण मग थोडंसं घट्टपणा येण्यासाठी आम्ही शेंगदाण्याचा थोडासा वापर करीत राहतो. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात लसूण. तर मी आता लसूण सोलून घेते, दोन एक कांड्या लसूण सोलून घेते, म्हणजे मग चांगलं लागत भाजी एकदम चवदार. कोण कोणी भा फोडणीला बी टाकीत ठेसून, तर तसं बी भारी लागतं आणि मसाल्यामध्ये पण चांगलंच लागतं. तर तवा ठेवलेला आहे मी आता तिकडं.
तर आता आपण मसाला बी काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये आणि तव्या म्हणजे आता तवा ठेवलेला आहे, आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आपण तवा घेतलेला आहे आणि तवा पण आपला चांगला तापला. तर मी आता त्याच्यावर तेल टाकून घेते आणि आपल्याला आता लगेच मसाला भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं चांगलं आपल्याला असं भाजून घ्यायचं लालसर. आणि आपलं खोबरं बी बघा एकदम असं मस्त लाल झालेलं आहे, कलर पण त्याचा बदलला आणि चांगला असं भाज असं खरपूस भाजून घ्यायचं. म्हणजे मग जेवढं आपण चांगलं खोबरं भाजून घेऊ ना तेवढी भाजीची चव एकदम भारी लागती. कच्चा कच्चापणा अजिबात ठेवायचं नाही आपल्याला, कोणताच मसाला भाजताना कच्चापणा ठेवायचं नाहीये. तर हे बघा मी आता खोबरं पण भाजलं आणि एक एक करून आपल्या सगळे मसाले असे भाजून घ्यायचे. तर खोबरं भाजल्यानंतर धने आणि डाळ, शेंगदाणे, कांदा सगळं भाजून घ्यायचं आपल्याला एक एक करून. तर हे बघा आपण मसाला भाजून घेऊ राहिलो आणि खोबरं, डाळ आणि धने आपण भाजून घेतलेले. तर आपल्याला शेवटी आता कांदा आणि मिरच्या आणि लसूण भाजून घ्यायचा आहे चांगला. तर कांद्यामध्येच मिरच्या टाकायच्या म्हणजे मग त्या उडत नाही, तडा तडा काही नाही, चांगल्या भाजल्या जात्या. त्याच्यामुळं कांद्यामध्येच चांगले भाजून घ्यायचे आणि कांदा पण थोडासा तेल टाकून भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची. तर मी थोडीशी हळद टाकली आणि आपल्याला आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर हे बघा मी अशी कोथिंबीर टाकून दिली, कापून नाही घेतली कारण आपल्याला ती वाटूनच घ्यायची आहे. तर त्यासाठी मी तशीच कोथिंबीर टाकून दिलेली आहे. आणि जर तुम्ही कोथिंबीर जर मसाल्यासोबत जर टाकली परतायला तर म्हणजे कोथिंबीरीचा जो वास आहे का तो एकच नंबर, म्हणजे टेस्ट एकदम भारी लागती. तर सगळा मसाला आता आपला भाजून झाला आणि आपल्याला तो आता पाट्यावर लगेच वाटून घ्यायचा आहे.
तर पहा आता आपण कढई पण ठेवलेली आहे आणि कढईत लगेच तेल टाकून घ्यायचंय आपल्याला, शेंगा शिजायला टाकायचे आहे. आणि तिकडं मसाला वाटायचं पण चालू आहे, ते गेलेलं आहे फाट्यावरती मसाला वाटायला. तर मसाला वाटतोच तर आपण ज्या शेंगा आहे का ते शिजायला टाकू. तर आता मी कढईमध्ये तेल टाकलं, तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. हे पहा मी एका वाटीमध्ये काळा मसाला घेतलेला आहे थोडासा आणि एका वाटीमध्ये हळद आहे. तर आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची काळ्या मसाल्यामध्ये. आणि एका वाटीमध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली, तर आपल्याला ते दोन्ही पण चांगलं व्यवस्थित धुवून घ्यायचं. तर पहा आता एका प्लेटमध्ये आपण शेंगा पण घेतल्या त्या आणि शेंगा पण आपल्याला एकदम चांगल्या पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तर दोनदा धुवून घेतले तरी चालेल, एकदा धुतले तरी चालेल.
आता तेल पण तापलं आपलं आणि जो आपण काळा मसाला घेतला होता तो तेलामध्ये टाकून द्यायचा आणि चांगला परतून द्यायचा. तर पहा ह्यो का- दुकानचा आहे काळा मसाला आयता आणि जो आपण मसाल्यामधला राहतो का तो पण टाकला तर भाजी एकदम भारी लागते शिजायला पण. मसाला चालू होता वाटायला आणि आज थोडीशी गडबड आहे, तर म्हटलं मग आज पटकन करून घ्या. तर आज आता आई त्या काळ्या मसाल्यामध्येच आपण शेंगा शिजून घेणार आहे. हे पहा कढीपत्ता आणि कोथिंबीर पण टाकू राहिली मी लगेच. आणि कढीपत्ता कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं परतून द्यायचा. मसाला आपला चांगला परतलेला आहे आधी आणि शेंगा लई धुवून टाकायच्या आपल्या. आणि शेंगा पण चांगल्या परतून द्यायच्या पाच दहा मिनिटं मसाल्यामध्ये. तर पहा आपले आता पाच मिनिटं झालेले आहे शेंगा परतायला टाकून आणि शेंगा चांगल्या परतलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ पण टाकायचंय. तर हे पहा आता मीठ टाकणार मी लगेच. आणि मीठ टाकल्यानंतर चांगल्या शेंगा हलवून घ्यायच्या. तर पहा शेंगा आता चांगल्या परतून झालेल्या आपल्या मिठात त्याच्यात तेलामध्ये. आणि आता आपल्याला गार पाणी टाकायचंय. आणि गार पाणी टाकलं का तरी येते कालवणाला. आणि आता आपल्या चांगल्या शेंगा शिजून घ्यायच्या आहे.
आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मी आता हे बघा सुरुवातीला एकदम खोबरं वाटून घेणार आहे अगोदर, म्हणजे खोबरं आहे ना चांगलं बारीक हे करून घ्यायचं आपल्याला बारीक असं ठेसून. नाही काही नाही, आता आता काय करा फक्त पहा आपला ना मसाला बी चांगला वाटून घेतला आणि शेंगा बी टाकेल होते कवितांनी शिजायला. आणि आता मसाला ते वाटूच तर शेंगा पण आपल्या चांगल्या शिजलेल्या आहे. आणि आपल्याला सगळा मसाला टाकून द्यायचा आहे त्याच्यामध्ये लगेच आता, कारण थोड्याशा राहिलेल्या जरी असल्या शेंगा शिजायच्या तर त्या मसाल्यामध्ये चांगल्या कड येतो आणि चांगल्या लागत्या मग. तर थोडं पाणी गरम केलेलं होतं त्याच्यात टाक थोडंसं पाणी बस. आणि मसाला आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे.
आणि आपल्याला जेवढा रस्सा लागतो तेवढा रस्सा वाढू पण शकतोय. कोणाला घट्ट भाजी आवडत असेल घट्ट पण ठेवू शकतोय.
आपल्याला आज घट्ट नाही बनवायची, आज आपल्याला पातळ भाजी बनवायची आहे. तर मसाल्याचं ताट पूर्ण आता धुवून टाकलं आणि थोडंसं आपल्याला अजून रसा करायचा आहे.
तर पहा आता आपण मसाला पण टाकलेला आहे आणि भाजी म्हणजे जेवढी लागेल तेवढी मापात करून घेतलेली आहे. लई पातळ पण नाही आणि लई घट्ट पण नाही. तर आता आपल्याला या भाजी चांगली उकळी येऊन द्यायची आहे.
दोन मिनिटं उकळी घ्यायची आणि मग आपली भाजी शेवग्याची भाजी मस्त अशी रेडी होऊन जाईल. आणि थोडा थोडा पाऊस पण यायला लागला तर काय माहिती आता किती घेतो बाई, आपल्याला भाकरी बी करायची आहे.
आज आता आबळ लय आलं.
हा ना, थोडं थोडं यायला लागलेला आहे पाऊस पण.
आता आठ दिवस झाले त्याचा पाऊस नव्हता, आज आला आबळ आता.
हा ना,
तर पहा आता आपली भाजी मस्तपैकी उकळी पण आलेली आहे ना, आपली भाजी तयार पण झालेली आहे शेवग्याची भाजी. आणि आता आपल्याला लगेच भाजी खाली घेऊन आणि भाकरीला लागायचंय. तर काळ्या शेवग्याच्या शेंगाच्या भाजीसोबत आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे. तर पहा आता आपल्या शेवग्याच्या भाजीसोबत आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे आणि ताईचं चालू आहे आता भाकरी करायचं काम. तर इकडं सोनपापडी आणि पवनचं पण चालू आहे खेळायचं. पवन काय खेळू राहिले?
सायकल, गाडा,
गाडा गाडा. तू भाकर पण खाती का?
गाडा सायकल.
हा का?
पवन आलेले काल तर पोळ्यासाठी.
आता उद्या पोळा आहे ना, त्याच्यामुळे मग पवनला इथं यायची हौस होती आणि आमची इथं म्हणजे पोळ्याचा सण असा मोठा करते आणि डीजे राहतो, त्याच्यामुळे मग ते पवनला इकडेच यायचं होतं मामाच्या गावाला. आणि कालच पवन आलेले.
ए तिकडे खेळा जा बरं, जा बरं तिकडे खेळा जा.
लांब खेळा सोनपापडी दर्शी,
तर आपल्याला बाजरीच्या भाकरी करायच्या आहे. तर म्हणलं भाजी काळ्या भाजीसोबत कोणती बी काळी भाजी असली ना त्यासोबत बाजरीच्या भाकरी एकच नंबर लागत्या. आणि त्याच्यामुळं मग म्हणलं आता बाजरीच्याच करू आपण भाकरी. तर मग चालू आहे आता चुलीवर आणि बाजरीच्या भाकरी चुलीवरच भारी लागत्या.
कारण की त्या आरावर भाजत आहे तर एकच नंबरला आहे. गॅसवरच्या भाकरी काय नुसतं चिखलावणी त्या. किती राहील भाकरी आता?
झाल्या आता एवढ्या केल्या आणि बस झाल्या, बस होतील.
हा
आणि हा ना मग
आता सगळेजण येतीलच जेवायला. अं, भाऊन ते तिकडे झालेत मंदिराकडे, त्यांचं पाणी भरायचं चालू होतं.
हा ना मग कांद्याला
आता साडेनऊ वाजलेले आहे, सगळेजण येतीलच जेवायला.
हा ना मग आता कांद्याचं स्प्रिंकलरचं पलटी चालू आहे त्यांची.
हा
आणि येते ना आता गरम गरम बाजरीच्या भाकरी आणि मस्त शेवग्याच्या शेंगा खाऊ आता, हाय की नाही.
शेवग्याची भाजी खायला. हा
चला आता स्वयंपाक बी झाला आणि आता सगळेजण आम्ही बाहेर मस्त जेवायला बसलेलो आहे. एकदम गार गार वारं चालू आहे भारी. पवन तुम्हाला शेंगा आवडते का? रसा टाकू दोन्ही मिक्स का? पवन बी आलेले आहे आमचे आता पोळ्याच्या सणासाठी. मम्मी पप्पा ते बसलेले. चला जेवायला सोनपापडी चाल.
पाट्यावर पाट्यावरली भाजी भारी लागते बरं का.
चांगला आधी का मग पाट्यावर वाटेल भाजी आणि आपण रोज पाट्यावर वाटतो ना.
पाट्यावर वाटलेली.
अगोदर पैसा.
मग मध्ये नाही वाटली पाहिजे.
अगोदर
मिक्सर मध्ये एखाद दिवशी मग अर्जंट असल्यावर मग आपण वाटतो मिक्सर मध्ये. पाणी देते मी तुम्हाला.
अगोदर पैसा पैसा
खायला बी भारी लागत.
चांगली झाली भाजी.
अगोदर पैसा पैसा
मग
अय सरक,
बाप्या, भाजी कस काय झाली रे?
पैसा पैसा
ते अजून जेवायलाच नाही बस.
बाप्या,
अगोदर पैसा पैसा
पण पापडे बाबा काय आणून राहिले?
जेवण कर ना एकदा.
अगोदर पैसा.
बाप्या, भाजी कस काय झाली रे?
भाजी कसं करायचं सोनपापडी?
बाई,
अरे
खाल्ली का?
अजून जेवायला नाही बसले.
अजून काय जेवायला काय प्रॅक्टिस?
तर चला सगळेजण जेवायला बी बसलेले आणि सोनपापडीचे बाप्पा आणि आमचे हेमंत भाऊ आले आता जेवायला, कारण ते वावरात गेले होते तिकडे स्प्रिंकलर ते पलटी मारायला. तर सोनपापडी पैसे त्यांच्या पैसे जेवायला.
पैसा अगोदर पैसा.
काका लगेच लागत ना.
तुला
तू बैस खाली बरं. तर चालू आहे सगळ्यांची जेवण. या सगळेजण जेवायला. आमचं मस्त चालू आहे आज काळ्या शेवग्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर बाजरीच्या भाकरी सोबत का कोणती काळी भाजी असली ना तर एकच नंबर जेवण होतं. तर मस्त असं पावसाचं बी वातावरण झालंय, पा पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि आम्ही बाहेर मस्त अंगणामध्ये इकडे वट्ट्यावर बसलेलो आहे जेवायला. तू नाही जेवायचं का गं?
तुला जेवायचं नाही, खाली बस ना.
मला मीठ वाटते मी.
चलित बैस.
आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये.
धन्यवाद.